तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार तथा माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्री उर्मिला श्रीराम कुटे, वय 85 वर्ष, यांचे 1 ऑगस्टच्या पहाटे त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात चार मुलं, चार सून आणि नातवांकडे असा बराच मोठा आप्त परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर संध्याकाळी 4 वाजता विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत जळगाव जामोद येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रीमती उर्मिला कुटे यांनी श्रीराम कुटे यांच्या साथीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांना स्वाभिमान, कष्ट आणि मूल्यांची शिकवण देत मोठं केलं. आज डॉक्टर संजय कुटे यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीत या संस्कारांची शिदोरी मोलाची ठरत आहे. डॉक्टर कुटे यांच्या मातोश्रींच्या निधनाने कुटे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून जळगाव जामोद परिसरात शोककळा पसरली आहे. या निमित्ताने विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी शोक संवेदना व्यक्त केल्या आहेत. MCN news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.